नमस्कार मित्रांनो, मी Nilesh ठावरे, राशी कुंडली ग्रह अभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, कॉमन माणूस आणि श्रीमंत माणूस यात फरक आहे. कॉमन माणूस असतो किंवा जी कॉमन माणसं असतात ती एकमेकांचं कौतुक कधीच करत नाहीत. त्याच्या कंपॅरिझन जर केलं तर श्रीमंत माणसं ही एकमेकांचं कौतुक नेहमी करतात. यामुळे होतं काय की श्रीमंत लोक एकमेकांचं कौतुक करतात, त्यामुळे त्यांचा जो बिझनेस आहे तो वाढतो किंवा त्यांना नेहमी मोटिवेट केलं जातं की तू करशील, तू करू शकतोस, आम्ही तुला मदत करू. पण कॉमन माणसामध्ये याच्या विरुद्ध आहे. ते लोक कधीच कौतुक करत नाहीत, त्याला काही चांगलं बोलत नाहीत, त्याला नेहमी नावं ठेवतात आणि त्यामुळे कॉमन माणसाची प्रगती कधीच होत नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की एकमेकांचं कौतुक करत राहा, एकमेकांना ॲप्रिशिएट करत राहा, जेणेकरून सर्वांची प्रगती होईल. धन्यवाद.